नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित झालेला आहे आणि याच अंतर्गत त्याचा एक महत्त्वाचा GR सुद्धा हा प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा GR पाहत असाल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी हा वितरित करण्याबाबतचा GR आहे. तर हा GR जो काही आहे तो दिनांक 26 मार्च 2025 अंतर्गतचा GR आहे आणि या GRच्या माध्यमातून जी काही महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता किंवा दुसरा हप्ता, तिसरा हप्ता किंवा चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता हा काही शेतकऱ्यांना मिळाला असेल आणि त्याचबरोबर आता सहावा हप्तासुद्धा हा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि याच अंतर्गत जर कोणाला दुसरा व तिसरा हप्ता किंवा चौथा हप्ता हा प्रलंबित राहिला असेल तर त्यांनासुद्धा आता सन 2024 ते 25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते 2025 यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित आणि दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी हा मागणी प्रस्ताव शासनाने सादर केलेला आहे किंवा झालेला आहे. तर त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या 653 कोटी निधी हा व्यतिरिक्त रक्कम 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती ही कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, जो काही हा हप्ता प्रलंबित राहिला असेल, काही जणांना काही शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नसेल दुसरा किंवा तिसरा, त्यांनासुद्धा हा हप्ता या निधीच्या माध्यमातून 1642 कोटीच्या निधीच्या माध्यमातून दिला जाणार आहे. आणि त्याच अंतर्गत जो काही सहावा हप्तासुद्धा आहे तो आता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. काहींना वितरित आजपासून सुरुवात झालेली आहे, काहींना या अंतर्गत लवकरच तो हप्ता पडेल. तर अशा प्रकारे जी काही नमो शेतकरी ही योजना या माध्यमातून प्रलंबित हप्तासुद्धा हा पडणार आहे आणि सहावा हप्तासुद्धा हा पडणार आहे. ज्यांना काही मिळाला नसेल म्हणजे दुसरा तिसरा हप्ता मिळाला नसेल त्यांनासुद्धा हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर शासन निर्णय महत्त्वाचा काय आपण ते जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी हा वितरित करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजे 1642 कोटी प्रलंबित असेल किंवा जो काही आता हा सहावा हप्ता पडेल त्याच्यासाठी हा 1642 कोटी इतका निधीसाठी शासनाने मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जो काही हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो वितरित व्हायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. याच माध्यमातून म्हणजे आज दिनांक 4 याच माध्यमातून काही जणांना आज तो हप्ता वितरित झालेला आहे आणि काहींना झाला नसेल तर या 5-6 तारखेपर्यंत त्यांना हप्ता हा वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जी काही योजना आहे नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 2000 रुपये दिले जातात आणि त्याच अंतर्गत म्हणजे जो काही हा हप्ता आहे काही जणांना पात्र असतानासुद्धा म्हणजे त्यांना दुसरा किंवा तिसरा हप्ता वितरित झाला नसेल त्यांनासुद्धा हा हप्ता वितरित होणार आहे. जे काही राहिलेले असतील त्यांना दुसरा तिसरा हप्ता मिळाला नसेल त्यांनासुद्धा या GRच्या माध्यमातून याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रलंबित हप्तेसुद्धा त्यांना पडणार आहे किंवा त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे एक छोटीशी माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना किंवा शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.